ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळी येथे 80 लाख रुपयांच्या विविध विकास कामाचा उद्घाटन सोहळा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यामध्ये दत्त सांस्कृतिक भवन, माळी समाज बांधकाम शुभारंभ, माळी मळा 20 लाख, सुरेश हुलकिरे घर ते मुख्य रस्ता अमोल पाटील धडेल घर रस्ता काँक्रिटीकरण करणे 20 लाख, कोथळी समडोळी धरण रस्ता अण्णा पाटील थबगोंडा ते धरण रस्ता मजबूतीकरण करणे 30 लाख, गोचारवाडा रस्ते काँक्रिटीकरण करणे 10 लाख रुपये या विकास कामांचा समावेश आहे. आज अखेर कोथळी गावासाठी 21,35,32,000 रुपयांचा निधी देण्यात आला आहे. ही विकासाची गंगा यापुढेही असंच सुरू राहील असं आश्वासित केलं. यावेळी शिरोळ तालुका सहकार विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे, यड्राव बँकेचे व्हाईस चेअरमन दिलीप मगदुम, सरपंच विजय खवाटे, पंचायत समितीचे माजी सभापती राजगोंडा पाटील, देवगोंडा पाटील, रावसाहेब विभुते, वसंत माळी, अनिल बोरगावे, संतोष उपाध्ये, आकाराम पुजारी, देवल हंकारे, हिदायत नदाफ, वर्धमान इंगळे, भाऊसाहेब शेषगोंडा यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.